हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षा राणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर उन्हाळ्याचे दिवस चालू झालेत बरं का. <laughs> काय उन्हातानाचं बसू वाटत ना का काय? आ हा, तुम्ही बघितलं का? हा, बैलगाडी ती आज ती गायांना बसायलाच नीट मिळा नाही. हा, तुमचा आणला वय खाली. आमचा गडबा वाहते ते. हा हा, त्याच्यामुळेच नीट शांत मनाने बसायला येई नाही गायांना. चार वाजलेले तरी बघा ना केवढं ऊन दिसते कडक एकदम. अकरा वाजल्यापासून चार वाजेपर्यंत उन्हाकडे बघावं पण वाटेना झाले. पण काय करता, बसून चालायचं नाही ना, कामांचे दिवस आहेत. ही कामं झाली म्हणजे परत दोन तीन दोन महिने तरी बसूनच खायचे, घरात बसूनच. अजून सुगीचीच कामं चालू आहेत. दिवस लय लांब आले पण सुगी काय संपली नाही अजून. शिमगा गेला तरी पण सुगी चालू आहे आमच्याकडे अजून बी.
चला मी पाणी नेऊन देते त्यांना प्यायला. सकाळपासून तीन खेपा आणल्या होत्या, साडेबारा का एक वाजेपर्यंत काहीतरी. आणि परत उन्हाचं सोडली होती बैल. आणि हे दोघं, ह्या दोघांनी पण आराम केला, अण्णा आणि आमचे पाहुणेत इवाईत आमचे. <laughs> तर आता पाणी नेऊन देते त्यांना. पहिलीच खेप आणली आता दुपारच्या नंतर. ही ही बघा कशी लाडात आली आहे का. खाली रुततंय वे, रुततंय का खाली? शिट्यार गाडी उड उरळलेली दाखवायची होती मला. मी पाणी आणायला गेली तोपर्यंत यांनी गाडी उरळली. बैलगाडीतला कडबा असा खाली करतात, बैल सोडायची आणि गाडी गाडीच्या दांड्यावर करायच्या. आता पुढं घेणार बैलगाडी, सगळा कडबा खाली पडतोय. चला आपण त्यांना पाणी देऊया पहिलं. त्यांना बसवून ठेवले दोघांना, सरबत घेऊन चालली त्यांच्यासाठी. ही बाई ग्लास व्हायचा पालता नाही तर माझ्याकडनं घाई गडबडीत. तिकडेच गंजीत बसलेत दोघं. सरबत प्यायला बोलवते ते. घरी आहे अजून, आणला असता घरनं मी.
आहे की ह्यात आहे.
नारळ यंदा कमी नारळ लागले हो तुमच्या, गेल्या वर्षी लय नारळ होती. हम्म तुम्ही प्लेटीत प्यायचा, त्यांना ग्लासात द्यायचा होता ना.
इतका असतोय अण्णा मला तर तर लय झालं.
ए बस झालं मला मला नको नको. ते
शेरू मस्त बसलाय गारव्याला येऊन.
आमच्याला ह्याला व्हायला दोन चार नारळ.
पाच आहेत.
हे आमच्याला नाही काय खड्या नाही टाकत.
नाही नाही पाडत्यात खड्या, लय पाडत्यात नारळ.
ह्याला नाही नाही ह्याला बेन त्याला चौरे निघाला.
त्याला लागलं.
त्याला एककडे सहा आहेत आणि एककडे द- the- दोन आहेत.
एकच झाड आहे एक सव्वा एकर.
तर आपल्याला व्हायला पाहिजे.
त्याला लय हाका मारल्यावर आला होय इकडं बघतच नाही.
आपल्या रानातलं किती राहिलंय?
आपल्याला कुठे
झाला वय.
काय लागते वर जाऊन तेवढं कांसावर जातील का?
कंच उघडी केली ती वय.
हा, मग कांसावर आले की तेच फायदा काय करता
येतोय की पप्या थोड्या वेळाने.
ते बा
झाकायच्यात कशाला, ज्वारीच करून घ्यायची. येतो म्हणलाय ती पुन्हा थोड्या वेळाने येतो म्हणलाय ती.
कसं की इकडं
नुसतं कडबाच घालायचं म्हणल्यावर पुरण काय तेवढा, त्याच्या जोडीला काय असल्यावर पुरण, एवढा कसा पुरण. खड्यांचा कसा कालवा उठलाय. खड्या नाही टिटव्या काय म्हणतात त्यांना, लांड्या म्हणतात आमच्याकडे त्यांना. बघा गायचं कसा धिंगाणा चाललाय दाखवत्या. नारळाचा फटा पडलाय वाऱ्याने. बघे काय होतंय, बांधलंय कुठं ती उकरती कुठं नारळाचा फटा, तुला त्रास होतोय काय त्याचा? लय जनावर खोडीलेत माझी खरंच. शिंगाने उकरू उकरू काढती त्याला बाजूला, आहे का नाही? हा येते तुला गोंजरायला. त्यांना आता पाणी पाजते, वैरण करते. आणि मंडळी आपण खूप दिवसांनी आलेलो आहे आपल्या मळ्यामध्ये, पण एवढं नुकसान झालंय ना, एवढं गहू केलाय. नुकसान म्हणजे तुम्हाला सांगते, नुकसान म्हणसान कसलं झालंय. गहू केलाय, आता झाकलेलं आहे, झाकून राहू दे, नाही उघडत त्याला. नुकसान कसलं झालंय माहिती का, सर्व वेचावं लागणार आहे सगळा. ज्वारीचं सर्व वेचून काढलेलं आहे, पण हा सर्व वेचावं लागेल, मागून ऊन येते. एवढ्या लोंब्या पडल्यात ना, तसली ती मशीन आणली होती करायची. लय लय पडल्यात लोंब्या, लय. सर्व येचायला लागणार आहे. दोन दिवस जाईन एवढं सर्व येचायला मला. दाखवते तुम्हाला लोंब्या पडलेल्या, जवळनच दिसतात, <laughs> वरून दिसत नाहीत. सगळीकडं पडल्यात सगळीकडं. तरी मला चौधरी साहेब बोलत होते की मळ्यात जाऊन बघ ना किती गहू खराबी झाली गव्हाची. ती कापून काढला का नाही आपण हाताने, मग एवढं सर्व पडत नाही. काडी काडी माणूस गोळा करून घेतो ना कापून काढल्यावर, आणि मशीननी म्हणल्यावर हे असं नुकसान होतं.
तर जेवढं जमल तेवढं सर्व वेचून घेते ह्यातला. आज नाही वेचणार आहे, नंतर वेचल कधीतरी. आता आलोच आहे मळ्यात आपण, तर विहिरीचं पाणी बघूया. आमच्या जुन्या विहिरीला किती पाणी बघूया आपण. बापरे, एवढा सर्व येचायचा माझा तर उरच दडपला. एक एक कामं करता करता नाकाला आले माझ्या. वाढीव कामं पण कमी नाहीत. त्यापेक्षा गहू कापून झाला असता दोन तीन दिवसात चांगला मस्त सरसर दोघांनी कापला असता तर. हे बघा झाडाला पण राहिलेत हा, दाखवते. कडकोपऱ्यानी मशीन चालत नाही ना नीट ती, तेव्हा तिथं पण राहिलेत गव्हाच्या लोंब्या. आता हे काय करू काय समजत नाही बाबा ह्याचं. ही आमची जुनी विहीर आहे बरं का इथं. आपण बघूया तिकडून जाऊन विहिरीला किती पाणी ते. खूप दिवसांनी मी मळ्यात आली. मला वाटतं मकवान न्यायला आली होती, त्याच्यावर मी आताच आली. सगळीकडं सगळीकडं लोंबेच लोंब्या पडल्यात. कधी वेचायचा एवढा सर्व अवघड आहे. मशीनसाठी मोठा मोठा गहू लागतो, उंच उंच, तेव्हा चांगला गहू होतो. आणि त्यातमध्ये अंधारात केलेली गहू अंधारात केलाय आमचा. असं नुकसान झालं ना माझं तर डोकंच आउट होतं. पण काय करणार ना, एकल पायाचं पडतंय माणूस. ऐला विहिरीत भरपूर पाणी, बघा किती पाणी विहिरीत. मला वाटलं थोडंच असेल पाणी विहिरीत, पण भरपूर आहे पाणी विहिरीमध्ये. सगळे म्हणतात पिंपळाच्या विहिरीत पाणी नाही. ह्या ही पिंपळाचं झाड आहे बरं का इथलं. खूप जुनी विहीर आमची आणि खूप जुनं झाड आहे. सगळेजण म्हणतात पिंपळाच्या विहिरीला पाणी नाही, पिंपळाच्या विहिरीला पाणी नाही. असले एवढे मोठे मोठे दुष्काळ व्हायचे ना पडायचे, तरी विहीर कधी आटली नव्हती. पण गेल्या वर्षी विहिरीत पाणीच नव्हतं, कारण आजूबाजूला बघा किती विहिरी झाल्या जवळजवळ. इथं एक झाली, तिथं एक झाली, अजून बोर वगैरे आहेत. त्याला विहिरीला काय म्हणायचं, त्या पाणी कसं टिकणार तिला. तिकडं दोन आहेत त्या, त्या ज्या आहेत ना दोन आहेत तिथं विहिरी, एक इथं आणि एक इथं आणि एक इथं, एवढ्या चिटकून आहे विहिरीला. मग तिचं पाणी झालं बंद. आ काय पाडलंय?
मी काय बघितलंच नाही. होय आहो, काय टाका येईन उचलून. शेजाऱ्यांच्या रानामध्ये गव्हाचं काड पाडले. अहो रात्रीच्यालाच केलाय गहू, त्या अंधारात काय मेळच लागला नसेल त्यांना. काय म्हणताय?
मुलाला म्हणलं होतं का मी
तुमचा हरभरा निघायला अजून लय टाइम आहे अहो. अयो बाई, मग मी डोबलाय ह्याच्यात. चांगला ऊस फुटून आलाय की.
कुठलाही पण झाटाळाय गेलं हरभऱ्याने कधी कधी निघण झालंय हा.
हम्म यंदा तुटाळी लय नाही झाली पण ऊसाची,
हो लय झाटी लय, मला तर वाटतं लय लोकांचा लय भारी ऊस आहे. आपलं जरा झाली तर यांची लय नाही पण
एवढी नाही झाली तुटाळी.
एवढी नाही झाली.
जरा वाढला का नाही की बघा सगळं जुळून येईल.
हा ते फांदी फुटतात ना त्याला लय, मग लय फुटतात ऊसाला ऊस ऊसाला ऊस लय फुटतात.
अजून बारीक आहे ना. हम्म काड काय ही उचलून टाका येईन, टाकीन मी तिकडं.
इकडं अगं लय तण आहे, हे असलंच तण आहे सगळं, हे सगळं तण काढ.
अण्णा काय म्हणले म्हणताय?
अण्णा म्हणलं हुकल्यावर कुठे गेलं कोणतं म्हणलं त्यांना तर ग.
हा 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 अण्णा आज कडबा वाहत्यात आहे घरी आमचा.
हा लय असं होय.
भुईमुगाला फुलं लागली की.
हा लागली की फुलं, फुलं लागल्यात आता, पण ते आता निघाय तरी अजून दोन महिने लागतात.
हम्म पाणी पुरतंय का विहिरीचं एवढ्याला?
अजून तर हाय बाय, आता स्वयंपाक काय माहिती येतंय का नाही अजून तर हाय. मग पुन्हा काय सांगावं देऊ, पुन्हा नुसतं पुरं स्वयंपाक नाही आलं.
हम्म साहेबांचं अजून आलं नाही की पण.
हा आलं नाही ग, पण आलं तर बाहेर नाही तर मग काय पुरतंय वय. अजून किती कुठे दिवस जायचे
नाही तरी अजून महिनाभर नाही हालत म्हणतात पाणी.
होय की म्हणा पण
तळ भरलंय ना मावल करायचं म्हणतात, अजून महिनाभर पाणी हालत नाही. जवळ तळ्यात पाणी आहे तर विहिरीला पाणी येतंय म्हणतात ते.
माहिती बाय आता आमच्या तर नाही एवढं वेगळं पाणी लय नाही पाणी आमच्या हिरीला
पिपळाच्या विहिरीला बरंच पाणी की अहो.
आलंय का ग?
हा चांगलं पाणी.
होय
ते आपण मध्ये ठेप्या उतरतो ते ठेप्याच्या वर पाणी आलंय.
बाय बरं आलंय की अगं मग
खाली नाही का आपण पायऱ्यांपासून खाली एक उतरतो ठेप्यावर मधल्या, त्या ठेप्याच्या वर पाणी आलंय.
चांगलं आलंय पाणी अगं. कधी आता बघितलंच नाही अगं ह्याला.
मी आता बघितलं डोकून, म्हणलं लय दिवस झालं तर मळ्यात आलेली, चला विहिरीत पाणी तरी बघते.
गव्हात हो तिथं हाय उलट, तिथं हाय उलट नाही तिथं.
भाजी लावली काय? भाजी आली तिकडं.
कुठली कसली ती तीळ आहे तीळ.
काय ती उच उच मध्ये तीळ आहे वे.